एक दोन गाणे होऊ द्या, मग बघा कार्यक्रम कसा रंगात येतो. मग कसं आहे, प्रत्येकाचं या ठिकाणी. रेडिओ री रे रा रे रा रे रा रे दा दा रे री ओ री रे रा रे रा रे रा.
रे री ओ री रे रा रे रा रे रा रे दा दा रे री ओ री रे रा रे रा रे रा.
हे!
रे री ओ री रे रा रे रा रे रा रे दा दा रे री ओ री रे रा रे रा रे रा.
होरिया होरिया होरा, होरिया होरिया हो.
होरिया होरिया होरा, होरिया होरिया होरा. होरिया होरिया होरा, होरिया होरिया होरा.
डोंगर फोडतो आम्ही, दगड जोडतो आम्ही.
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 रक्ताच्या सिमेंटान धरण बांधतो आम्ही.
रक्ताच्या सिमेंटान धरण बांधतो आम्ही.
रक्ताच्या सिमेंटान धरण बांधतो आम्ही. या देशामध्ये, या समाजामध्ये, या पाचोऱ्यामध्ये ज्या बिल्डिंगा, ज्या घराच्या ऑफिस, जे दुकानं उभे आहेत, हे जे स्टेज उभं आहे, हे कोणाच्या तरी घामाने तयार झालेलं स्टेज आहे. या महाविद्यालयामध्ये, या कॉलेजेसमध्ये, या शाळांमध्ये, त्या शाळेची, महाविद्यालयाची, कॉलेजची जी वीट आणि वीट आहे, ती इथल्या मजदुराने बनवलेली वीट आहे. आणि म्हणून त्या मजदुराला, कामगाराला आठवण करणं या ठिकाणी आप्पासाहेब फार महत्वाचं आहे. हा माझ्या डोक्यावर जो फेटा आहे, त्या फेटा बनवण्यासाठी, बांधण्यासाठीची मेहनत, फेटा बनवण्यासाठीची मेहनत, कापूस उगवण्यापासून, त्याचा दोरा बनवण्यापासून आणि दोऱ्यापासून कापड बनवण्यापर्यंतचा जो प्रवास आहे आणि तो माझ्या फेट्याला येईपर्यंत जो प्रवास आहे, तो प्रवास जो आहे, त्या प्रवासाला आठवण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून सुख तुम्हाला आणि सुख तुम्हाला, दुःख आम्हाला.
सुख तुम्हाला, दुःख आम्हाला. सुख तुम्हाला, दुःख आम्हाला.
रे ओ रे रे रा रे रा रे रा रे दा दा रे री ओ री रे रा रे रा रे रा.
रे री ओ री रे रा रे रा रे रा रे दा दा रे री ओ री रे रा रे रा रे रा.
रे
री ओ री रे रा रे रा रे रा रे दा दा रे री ओ री रे रा रे रा रे रा.
होरिया होरिया होरा, होरिया होरिया हो.
होरिया होरिया होरा, होरिया होरिया होरा. होरिया होरिया होरा, होरिया होरिया होरा.
जंगल साफ करतो आम्ही, रान सुपीक करतो आम्ही.
जंगल साफ करतो आम्ही, रान सुपीक करतो आम्ही.
या देशामध्ये मागच्या काही वर्षांपासून कितीतरी एकर मोठी मोठी जंगलं तोडली जात आहेत, जाळली जात आहेत. सध्याचं हैदराबादचं उदाहरण ताजं आहे. तिथली जी प्राणी आहेत, हत्ती, वाघ, हरिण, ही त्या आगीमध्ये जळून राख होत आहेत. ही जंगलं जी आहेत, ही वनं जी आहेत, ही वनं जंगलं जर टिकली तर तुम्ही आपण टिकणार आहात. हा निसर्गाचा नियम आहे, तो बॅलन्स करावा लागेल. आणि जर तो नाही केला गेला तर सगळा विनाश होणार आहे. आणि म्हणून जंगल साफ करतो आम्ही, रान सुपीक करतो आम्ही.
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 घामान भिजूनिया पीक पिकवतो आम्ही.
घामान भिजूनिया पीक पिकवतो आम्ही.
घामान भिजूनिया
पीक पिकवतो आम्ही.
या समाजातला शेतकरी घामाने पीक पिकवतो तेव्हा तुम्हा आम्हाला अन्न मिळतं. आणि या समाजातल्या शेतकऱ्याची परिस्थिती तुम्हा आम्हाला चांगल्याने माहिती आहे. शेतकरी आत्महत्या करतो. 2 दिवसापूर्वीची घटना आहे. गायरान जमिनीचा जो प्रकल्प आहे, जो वाद सुरू आहे, त्या ठिकाणी गायरान जमिनीवर अतिक्रमण धारक म्हणून त्यांची जमीन सरकारने ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्याने विष प्रदान केलं आणि त्याचा मृत्यू झाला. दिल्लीच्या जंतर मंतरवर शेतकरी, पंजाबचे शेतकरी असतील, हरियाणाचे शेतकरी असतील, महाराष्ट्राचे शेतकरी असतील, आपल्या शेताच्या मालाला हमीभाव मिळावा म्हणून आंदोलन करतात. त्यांची परिस्थिती तुम्हा आम्हाला चांगल्याने माहिती आहे. आणि म्हणून त्यांना आठवण करणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून अन्न तुम्हाला, अरे अन्न तुम्हाला, उपवास आम्हाला.
अन्न तुम्हाला, उपवास आम्हाला. अन्न तुम्हाला, उपवास आम्हाला.
रे री ओ री रे रा रे रा रे रा रे दादा रे री ओ री रे रा रे रा रे रा. हाय.
रे री ओ री रे रा रे रा रे रा रे दादा रे री ओ री रे रा रे रा रे रा.
होरिया होरिया होरा, होरिया होरिया हो. हा.
होरिया होरिया होरा, होरिया होरिया होरा.
हा. होरिया होरिया होरा,
होरिया होरिया होरा.
उचलले हत्यार आम्ही, शोधले उत्तर आम्ही.
उचलले हत्यार आम्ही, शोधले उत्तर आम्ही.
आणि क्रांतीच्या मार्गाने चालत राहणार आम्ही.
क्रांतीच्या मार्गाने चालत राहणार आम्ही.
आणि क्रांतीच्या मार्गाने चालत राहणार आम्ही.
क्रांतीच्या मार्गाने चालत राहणार आम्ही.
या व्यवस्थेसाठी हे शेवटची लाईन आहे. मृत्यू तुम्हाला, विजय आम्हाला.
मृत्यू तुम्हाला, विजय आम्हाला. मृत्यू तुम्हाला, विजय आम्हाला. मृत्यू तुम्हाला, विजय आम्हाला. मृत्यू तुम्हाला, विजय आम्हाला.
शिक्षण. आहा, क्या बात है!
स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू ज्योतिबाशी शिकली. अशिक्षित अडाणी तू ज्योतिबाशी शिकली. मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही हो काढली. मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही हो काढली.
मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही हो काढली. क्या बात!
दुसरी माझी ओवी ग तुझ्या ग धैर्याला. दुसरी माझी ओवी ग तुझ्या ग धैर्याला. दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा.
दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा.
घराबाहेर काढले गुंडांनी अडविले. घराबाहेर काढले गुंडांनी अडविले. धीराने तोंड दिले सर्व ग त्रासाला.
धीराने तोंड दिले सर्व ग त्रासाला. धीराने तोंड दिले सगळ्या ग त्रासाला.